नमस्कार मंडळी, आज आपण एका वाक्यावरती बोलणार आहोत, जे वाक्य आपल्यातल्या बऱ्याच जणींनी, बऱ्याच मुलींनी, बऱ्याच बायकांनी, बऱ्याच आईंनी सुद्धा कधी ना कधीतरी ऐकलेलं असेल. ते वाक्य असं आहे, तु काय घरीच असतेस ना, बरोबर ना? तर या वाक्यावरती थोडं बोलूयात आज. या वाक्याबद्दल पहिलं म्हणजे हे वाक्य येतं कुठून? हे येतं अशा मानसिकतेमधून ज्यांना असं वाटतं की घरी असणं म्हणजे काय, आरामच आराम. पण जी बाई घरी असते किंवा जिला हा टोमणा ऐकायला मिळतो की तु काय घरीच असतेस ना, तिला खरं तर माहिती असतं की घरी असणं म्हणजे आराम नव्हे बरं का. घरी असणं म्हणजे सकाळी झोपेतून जाग आल्यानंतर ते रात्री परत झोपेपर्यंत न संपणारी रेस, बरोबर ना? तर आता इथून पुढे जर तुम्हाला कोणी असं म्हटलं ना की तु काय घरीच असतेस ना, तर आपलं प्रत्येकीचं मनातून उत्तर असतं, हो मी घरीच असते. ते निगेटिव्हली न घेता हो मी घरीच असते, कारण घराला घर बनवण्यासाठी माझं घरी असणं खरंच खूप गरजेचं आहे. हे उत्तर प्रत्येकीने मनातल्या मनात का होईना द्यायला हवं. कारण जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हापासून सकाळचा चहा, नाश्ता, मुलांची तयारी, नवऱ्याची तयारी, हे सगळं झालं, घरातला केर काढणं, घरातली धुनी भांडी, घर स्वच्छ ठेवणं, झाडांना पाणी घातलं आणि बाकीच्या सगळ्यांची काळजी घेणं, आणि हे संपून थोडंसं बसायला तयार होतो आपण, तोपर्यंत कोणाला तरी रिमोट सापडत नाही, कोणाला तरी त्याचे कपडे सापडत नाहीत, परत आपण त्या सगळ्या गोष्टी करायला उभे राहतो. आणि ह्या गोष्टी अशा असतात की ज्या कधीही संपत नाहीत. त्यामुळे असं जर कोणी तुम्हाला म्हटलं की तु काय घरीच असतेस ना, तर आता तो टोमणा जसा त्याला हवाय तसा त्याला बोलू द्या, पण तुम्हाला जसा ऐकायचा आहे तसाच तो ऐकू आला पाहिजे. कारण तुम्ही घरी असता म्हणजे नेमकं काय याचा अर्थ ज्या घरी आहेत त्या सगळ्या जणींनाच फक्त माहिती आहे, जे टोमणे मारतात त्यांना नाही बरं का. त्यामुळे या वाक्याचा निगेटिव्हली अर्थ घेऊन स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण स्वतः म्हणूयात की हो मी घरी असते, पण हे घर घर बनवून ठेवण्यासाठी मला घरी थांबावं लागतं. आणि हा काही कमीपणा नाहीये, उलट सुपर हिरोच्या एनर्जीज घेऊन मी घरी असते, कारण सगळ्यांची सगळी कामं करण्यासाठी मी फुल टाइम तयार असते. आणि माझं ऑफिस आहे ना चोवीस तास चालू असतं, त्याच्यामध्ये कुठलाही पगार नाही, कुठलंही इन्क्रीमेंट नाही, कुठलंही सुट्टी नाही. आणि बॉस कोण माहिती आहे तुम्हाला? घरातला प्रत्येक जण.
हो, घरातला प्रत्येक जण माझा बॉस आहे असं जेव्हा तुम्ही स्वतःला समजावून सांगाल ना, तेव्हा तुम्हाला वाटेल की घरात असणं म्हणजे खरंच सुपर वुमन सारखंच आहे, कारण घरातली कामं कधीही संपत नाहीत मैत्रिणींनो. त्यामुळं इथून पुढे जर तुम्हाला कोणी असं म्हटलं की तू काय घरीच असतेस ना, तर त्यांना त्यांचा टोमणा त्यांच्या कमकुवतपणातून आलाय असं समजून विसरून जाऊया. तर मन थोडं का होईना हलकं झालं असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही असा टोमणा जर ऐकायला मिळाला असेल तर नक्की लिहून कळवा. धन्यवाद. परत असाच एक विषय घेऊन परत भेटूया.